गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, पालक, शिक्षक, बंधू भगिनी, किंवा जर तुम्ही व्हिडिओ संध्याकाळी बघत असाल तर गुड इव्हिनिंग सर्वांना. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून स्कॉलरशिप इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय आणि सैनिकी स्कूलसाठी जे अभ्यासक्रम आहेत ते आणि त्यासोबत आपण जो ऑनलाईन फ्री क्लास देतो विद्यार्थ्यांना याची माहिती पाहणार आहोत. ठीक आहे, मी नवोदयची इथं माहिती लिहिलेली आहे, परंतु या संदर्भात मी एक स्वतंत्र व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली आहे. नवोदय ज्यांना निश्चितपणे नवोदय करायचे, स्कॉलरशिप आणि ते संलग्न आहेत दोन्ही, पण ज्यांची तीव्रतेने इच्छा आहे नवोदयकडे जायची त्यांनी तो व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या खाली असलेल्या लिंकमध्ये जाऊन अवश्य पाहता येईल. ठीक आहे, आपण त्याबद्दल बोलणारच आहोत. दुसरा विषय जो महत्वाचा आहे तो इतर सर्व प्रज्ञाशोध परीक्षा आणि स्कॉलरशिप या अनुषंगाने बोलणार आहोत आपण. ठीक आहे, बघा इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप ही परीक्षा का असते? विद्यार्थी पहिलीपासून आल्यानंतर त्याने काही भाषिक कौशल्य स्वीकारलेले असतात, त्याला ते आलेले असतात, त्याला भाषा येत असते, त्याला गणिताचे अंकगणिती, गणिती क्रिया, त्याच्यातली जी काही क्षमता आहे ती विकसित झालेली असते. त्याचबरोबर त्याचं लॉजिक डेव्हलप झालेलं असतं, बुद्धिमत्तेच्या अनुषंगाने ते चेक करायचं असतं. त्यानंतर इंग्लिशमध्ये त्याची इंग्लिश भाषा किती विकसित झाली हे बघायचं असतं. मग याचा फायदा हे बघताना जे प्रश्न विद्यार्थ्याला हाताळावे लागतात त्या प्रश्नांनुसार त्याचा दर्जा वाढत जातो. त्या प्रश्नांसाठी विद्यार्थ्याला आणखी वेगाने अभ्यास करावा लागतो, आणखी विस्तृत अभ्यास करावा लागतो. वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या पद्धतीने विचारले जातात, त्यांचा अभ्यास करताना विद्यार्थ्याची आकलन क्षमता, मानसिक क्षमता ही नक्कीच विकसित होते. म्हणून स्कॉलरशिपला बसणे, त्याची तयारी करणे ही एक आनंदाची बाब आहे, कारण तो विद्यार्थी त्या अभ्यासातून विकसित होणार असतो. ओके, त्याची टोटल ओव्हरऑल डेव्हलपमेंट होणार असते. भविष्यातील येणाऱ्या सर्व परीक्षांचा पाया म्हणून स्कॉलरशिप आणि नवोदय परीक्षेकडे बघितलं जातं. ओके, ठीक आहे, बघा आपण आता पेपरचं स्वरूप समजावून घेऊ. पहिला पेपर असतो हा 75 मार्कांचा. इथं 75 मार्क म्हणजे 75 प्रश्न असतात, एका ह्याला 2 गुण असतात. हा प्रश्न असतो 150, पहिला पेपर असतो 150 गुणांचा, पेपर फर्स्ट. याच्यामध्ये असतात 25 प्रश्न मराठी विषयी, ओके, आणि गणिताविषयी असतात 50 प्रश्न. म्हणजे याच्यावरती भारांश कशाला दिलेला आहे, वेटेज कशाला आहे, to what subject it was the weightage given, it is maths. Okay, मॅथ्सला जास्त वेटेज दिलेला आहे. सोबत इंग्लिश दुसरा पेपर आहे, त्यामध्ये सुद्धा इंग्लिशला जे लँग्वेज बेस आहे ह्याच्यात थर्ड लँग्वेज असते. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश ही फर्स्ट लँग्वेज म्हणून असते. अभ्यास समान आहे, मराठी माध्यम असेल किंवा तुमचं माध्यम इंग्लिश असेल तरी डोंट वरी. ठीक आहे, इंग्लिश असेल तरी सुद्धा काळजी करायची कारण नाही, कारण सिलेबस सगळा सेम आहे स्कॉलरशिपचा. मराठी सेम, इंग्लिश सेम. ठीक आहे, ह्याच्यामध्ये फक्त प्रश्न घटक सगळे समान, फक्त ते इंग्लिशमधून असतात. आणि त्यामुळे ह्या घटकांचा आपण जे काही क्लास घेतलेले आहेत याचा तुम्हालाही वापर होणार आहे. आपण याच पद्धतीने पुढचे घटक घेणार आहोत, त्याचाही वापर होईल. दुसरा मुद्दा सांगतो, इंग्लिशमध्ये पुन्हा परत 25 प्रश्न आणि बुद्धिमत्तेमध्ये 50 प्रश्न, टोटल मिळून होतात 75 प्रश्न. यांना दोन्ही गुणलं 150 गुणांची परीक्षा असते. ठीक आहे, विषयवार बारकाईने आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणार आहोत. महत्वाचा मुद्दा मी आता सांगतो, 150-150 मार्कांचे जे पेपर आहेत याच्यासाठी आपण आजवरच्या घटकामध्ये मराठीमध्ये तुम्हाला जे काही घटक उपलब्ध आहेत तयार केलेले, चॅनलवर काय उपलब्ध आहे ते आधी सांगतो आणि आपण काय घेणार ते पण नंतर सांगतो. ठीक आहे, बघा चॅनलवर तुम्हाला मराठीसाठी सद्यस्थितीत 94+ व्हिडिओ आहेत, सगळे घटक पूर्ण कव्हर केलेले आहेत. 50 मध्ये सगळे घटक कव्हर होतात, त्यात प्रश्नपत्रिका आहे स्वतंत्र सोडून दिलेल्या आहे. 94 व्हिडिओ रेडी आहेत, एकाही विद्यार्थ्याला परत दुसरीकडे कुठेही जाण्याची गरज नाही, अगदी व्याकरणासहित सगळ्यासहित पूर्ण होतील. त्यानंतर याच्या भारांशानुसार ह्याच्याकडे सद्यस्थितीमध्ये 119 व्हिडिओ आहेत. जर हा तुम्ही 2026च्या प्रश्नपत्रिकेसाठी पाहत असाल व्हिडिओ, तर जर हा भविष्यातील याच्यासाठी पाहत असाल तर चॅनलवरती आजच्याच घडीला 500+ व्हिडिओ आहेत, परंतु भविष्यात हे 1000च्या अधिक होतील. व्हिडिओंचं काय होतंय, तुम्हाला त्यातनं वेगवेगळे प्रश्न हाताळायला मिळतात. यात 119 व्हिडिओ गणिताचे आहेत, म्हणजे 100+ आहेत. त्यानंतर बुद्धिमत्तेचे सुद्धा जवळजवळ ह्याच्यामध्ये सुद्धा 90+ व्हिडिओ आहेत. ठीक आहे, यानंतर ह्याच्यामध्ये सुद्धा 60+ व्हिडिओ आहेत इंग्लिशचे सुद्धा. आणि सोबत प्रश्नपत्रिकांचे स्वतंत्रपणे प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत, त्या सुद्धा 100च्या आसपास आहेत. ओके, म्हणजे टोटल चॅनलवर 550 व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध आहेत आजच्या घडीला आणि तुम्ही ते बघू शकता. याच सोबत नवोदयसाठी सुद्धा स्वतंत्रपणे प्लेलिस्ट केलेली आहे. नवोदयमध्ये मराठी या विषयाला 20 प्रश्न विचारले जातात. मानसिक चाचणी म्हणजे यात सगळ्या आकृत्यांचा घटक असतो. नवोदयमध्ये हे 4 पॅरेग्राफ असतात, फक्त याच्यामध्ये पॅरेग्राफ्सवरतीच प्रश्न विचारले जातात. मानसिक चाचणीमध्ये आकृत्या असतात, सगळ्या आकृत्या, दुसरं काहीच नसतं. ओके, आकृत्यांवर आधारित प्रश्न असतात. आणि गणितामध्ये 20 प्रश्न असतात. एक महत्वाची बाब सांगतो, सगळे मिळून 80 प्रश्न आहेत. एका प्रश्नाला 1.25 गुण, टोटल गुण इथं आहेत 100. ठीक आहे, नवोदयची प्रवेश परीक्षा 100 गुणांची असते. नवोदय महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येतो, 5वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना. मग यात मेरिट कुठं लागतं हे सांगतो. गणिताचा जो टॉपिक आहे तो गणितामध्ये विद्यार्थी भाषेतही 20 पैकी 20 काढतात, मानसिक क्षमतेतही त्यांना 40 पैकी 40 निघतात. मेरिट लागतं 90च्या पुढे जवळजवळ. याच्यामध्ये या 10 पैकी या 20 पैकी जो विद्यार्थी गणितामध्ये 13 ते 14 प्रश्न योग्य सोडवतो त्याचं मेरिट लागतं. आलं लक्षात? त्याच्यात पुन्हा रिझर्वेशन वगैरे आहे, तो मुद्दा बाजूला. परंतु ह्याच्यासाठी आपल्याकडे आता तुम्ही लक्ष द्या, इथं गणिताचे 100 पेक्षा अधिक आहेत, बुद्धिमत्तेचे अधिक आहेत आणि 94+ याचे आहेत. म्हणजे हे जे 3 विषय आहेत त्याच्यावर आपण अधिक भर दिलेला आहे. ऑलरेडी तुमची कंप्लीट तयारी होईल. ठीक आहे, या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हेच सांगू इच्छित होतो की तुम्हाला परत दुसरीकडे कुठेही शोध घ्यायची गरज नाही. तुम्ही काय करायचे, एक गाईड घ्यायचं, जे मार्गदर्शन तुम्ही कुठले घ्याल, नवोदय असेल, अथर्वश्री असेल, अरिहंत असेल, कुठल्याही प्रकाशनचं घ्या, नो प्रॉब्लेम. त्याच्याशी सिलेबस कंपेअर करा, सगळा सिलेबस तुम्हाला सापडेल. त्यानंतर अहमदनगर जिल्हा परिषदेने विकसित केलेले काही गाईड आहेत, त्याची लिंक मी या व्हिडिओ खाली दिलेली आहे. चौथी पाचवीसाठी ते गाईड आहे, त्याचाही फायदा घेता येईल, त्यानुसारही आपण घटक घेतलेले आहेत. शिवाय वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकांचे जे व्हिडिओ आहेत, मी प्रश्नपत्रिकांची स्वतंत्र प्लेलिस्ट केलेली आहे. ठीक आहे, त्या प्रश्नपत्रिकेच्या प्लेलिस्ट खालीच ती प्रश्नपत्रिका पण दिलेली आहे, तिची PDF. भविष्यात ज्यावेळी आपला अभ्यास होईल, तुमचा अभ्यास होईल प्लेलिस्टमधून, त्याच्यानंतर तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवायला जाल तर त्यामध्ये तुम्हाला त्याच व्हिडिओ खाली त्याची लिंक सापडेल. ओके, आले लक्षात? ठीक आहे, अशा प्रकारे या वर्षाला आपण सुरुवात करत आहोत. मागच्या वर्षी ही प्लेलिस्ट पूर्ण विकसित झालेली आहे. या वर्षी यामध्ये वारंवार भर पडणार आहे, कारण आपण लाईव्ह सेशन्स यावेळी घेणार आहोत. तुमचा झालेल्या घटकांवर परत प्रश्नपत्रिका असतील आणि वेगवेगळ्या प्रकाशनाने तयार केलेल्या प्रश्नपत्रिका मी तुम्हाला सोडवायला देणार आहे. ठीक आहे, मागच्या वर्षी आजवर माझे विद्यार्थी शाळेचे येत होते गुणवत्ता यादीत. मागच्या वर्षीच्या झालेल्या क्लासमधून जवळजवळ 1.75 लाख व्ह्यूज चॅनलवरती आहेत. म्हणजे विद्यार्थी तेवढा वेळा चॅनलवर येऊन गेलेत आणि ते सातत्याने वाढत आहेत, त्यांना वेगवेगळ्या परीक्षांचं मार्गदर्शन मिळतंय. पुन्हा या वर्षी सुद्धा वेगवेगळ्या प्रकाशनाच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला देणार आहे. लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करू, कुठलाही चार्ज नाही, काही नाही, ऑल एव्हरीथिंग is free. कारण आजवर फक्त माझ्या शाळेचे विद्यार्थी येत होते, पण छोट्याशा उपक्रमाचा फायदा मला सगळ्या विद्यार्थ्यांना दिसला, म्हणून मी पुन्हा यावर्षी त्या मुलांसाठी प्रयत्न करणार आहे. ज्यांना नवोदयाला जायचंय त्यांनाही सर्वतोपरी मदत आपण करू. ज्यांना स्कॉलरशिपला उत्तम यश मिळवायचे भविष्यातल्या करिअरसाठी त्यांना 100% याच्यामधनं फायदा होईल. ठीक आहे, दोन्ही याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमधून <clears throat> मी तुम्हाला सिलेबस सांगितला, प्रश्नपत्रिका सांगितल्या, जे गाईड घ्याल त्यातला सिलेबस आणि चॅनलवर उपलब्ध असलेल्या प्लेलिस्टवर जायचं, चेक करायचं, सगळे घटक बरोबर सिस्टीममध्ये तुम्हाला सापडतील. ठीक आहे, अभ्यासाला सुरुवात करू लाईव्हच्या माध्यमातून.
नंतर आपण लाईव्हकडे जाऊच. ओके, परंतु व्हिडिओच्या ह्याच्यातनं डेली तुम्ही स्वतः जरी एक एक घटक केला तरी चालेल. व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंक आपण खाली दिलेल्या आहेत, त्या ग्रुपला जॉईन व्हा. ओके, आधी ऑलरेडी 6 ग्रुप आहेत, ते फुल होते. नंतरच्या ग्रुपची लिंक येईल, 6व्या ग्रुप असेल किंवा जो कोणता ग्रुप असेल त्याला जॉईन व्हा. जरी तुम्हाला असं वाटलं व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नाही, भविष्यात जरी आपण व्हॉट्सअप ग्रुप नाही हे केला, पण पुढचे क्लास तुम्ही डायरेक्ट प्लेलिस्टमधूनही करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये नसेल तरीही तुम्ही सरळ सरळ प्लेलिस्ट डाउनलोड करा, ती घ्या आणि त्यातला रोजचा एक एक घटक संपवा. ओके, अजूनही आपण त्याच्या ॲपच्या मार्फतही ॲप विकसित करून, वेबसाईट विकसित करून त्याच्यावरती हे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, मी आनंद वाघ तुम्हाला ही खात्री देतो की आजवर जे काही विद्यार्थी गुणवत्ता यादीत आलेले होते यावर्षी त्या तुमच्याही नावाची भर पडेल, तुमच्या वर्ग शिक्षकांच्या, तुमच्या पालकांच्या, यांच्यासाठी तुम्ही अभिमानाची बाब असाल. फक्त काय करायचंय मुलांना, रोज नियमित 1 ते 2 घटक तुम्हाला करायचेच आहेत. ठीक आहे, आपण अभ्यासाच्या मुद्द्याकडे वळू. रोज 1 ते 2 घटक तुम्हाला नियमित करायचे आहेत. जर तुम्ही सुरुवात भाषेपासून करणार असाल तर शब्दसंपत्तीवर भर द्या, कारण म्हणीसारखे समानार्थी शब्दांसारखे याला लिमिट नाहीये. वाचत राहिला तर सराव येतो. इंग्लिशमध्ये फ्रेज आहेत, व्याकरण आहेत, त्याचाही सराव करा. प्लस गणितामध्ये भरपूर वैविध्य आहे, खूप वैविध्य आहे, त्याच्यानुसार घटक एनलार्ज होत जातात. प्रश्नपत्रिकाही सोडवायच्यात, आपण भरपूर प्रश्नपत्रिका घेतलेल्या आहेत. प्रश्नांना आनंदाने स्वीकारायला शिका, तुमचा दर्जा सुधारेल. ओके, जर तुम्हाला वैयक्तिक विकास करायचा असेल आणि तुम्हाला भविष्यातल्या वाटा शोधायच्या असतील तर मी तुम्हाला अवश्य मदत करेल. ठीक आहे, ओके, चला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे सांगितलंय त्याच्या PDF खाली आहेत, लिंक आहे व्हॉट्सअप ग्रुपची, नवोदयच्या अभ्यासक्रमाची लिंक आहे, ती व्यवस्थित बघा. आणि परत कोणकोणते घटक आहेत याचाही मी स्वतंत्र व्हिडिओ देणार आहे. ठीक आहे, आजचा थांबतोय. Good day, bye.